सर, महायुती संदर्भात काय होणार आहे? कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही लागू शकतायत.
नाही, शेवटी बघा, आमचे वरिष्ठ नेते जो आम्हाला आदेश देतील त्या आदेशाचं पालन केलं जाईल. आज स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. सगळ्याच कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा आमचा प्रयत्न असतो. सगळ्याच कार्यकर्त्यांच्या अपेक्षा असतात की ज्या नेत्याला आम्ही निवडून दिलेला आहे त्या नेत्यांना आता आम्हाला साथ द्यावी. कार्यकर्त्यांच्या भावना देखील मनात विचार, त्यांचे देखील विचार हे आम्हाला कन्सिडर करावे लागतात, त्याचा विचार करावा लागतो. आणि म्हणून मला वाटतं स्थानिक स्वराज्य संस्थांचा निर्णय हा स्थानिक पातळीवरती जास्त होतो. अर्थातच नेत्यांचा आदेश, आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत, शिवसेनेच्या वतीने एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात बहुतांश जिल्ह्यांमध्ये आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत, काही नगरपंचायतच्या निवडणुका आहेत, काही महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत. सगळेच निर्णय हे स्थानिक पातळीवरती घेतले जातील. महायुती व्हावी अशी आमची तर नक्कीच इच्छा आहे, 100% इच्छा आहे. माझ्या पण मतदारसंघामध्ये महायुतीच्या मार्फतच निवडणुका लढाव्यात ही आमची देखील इच्छा आहे. तो कार्यकर्त्यांची जी मागणी आहे ती नक्कीच विचारात घ्यावी लागणारच आहे. आणि त्यापेक्षा जास्त महत्वाचं, आमचे जे नेते आहेत, माननीय एकनाथ शिंदे साहेब आमचे नेते आहेत, त्यांचा जो आदेश आहे त्या आदेशाचं आम्ही पालन करू.